मित्रांनो, आपल्याला सात ते आठच व्ह्यूज येत आहेत. आपला जो व्हिडिओ आहे तो व्हायरल जात नाहीये. आपण अकाउंट तर ओपन केलेलं आहे, पण आपल्याला व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ अपलोड कसा करायचा याची योग्य पद्धत माहिती नाही. आज मी आपल्याला जी योग्य पद्धत आहे शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करायचा याची योग्य पद्धत मी आज आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, काही टिप्स आहे, काही ट्रिक्स आहे. आपला जो व्हिडिओ आहे तो सर्चेबलमध्ये कसा आणायचा, सर्चमध्ये कसा आपला व्हिडिओ आला पाहिजे हे आज मी आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आपल्यामध्ये काही युट्यूबर्स आहेत, काही लोकांनी अकाउंट तर ओपन केलेले आहे, परंतु त्यांना योग्य पद्धत माहिती नाहीये की शॉर्ट व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड करावा लागतो, त्यामुळे त्यांचे व्ह्यूज पण कमी जातात मित्रांनो. तर आज जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे ना, तर नक्कीच ती तुम्ही बघा. आणि तत्पूर्वी मित्रांनो, माझा जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर या व्हिडिओला नक्की आपण एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आज मी आपल्याला सांगते की आपल्याला व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड करायचा आहे.
तर इथे बघा मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आपल्याला यूट्यूब जे आहे आपलं अकाउंट ते ओपन करायचं आहे. केल्याच्या नंतर खाली आपल्याला प्लसचं आयकॉन दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. प्लसचं आयकॉन क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो काही व्हिडिओ अपलोड करायचा आहे शॉर्ट, तो इथून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर बघा आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर फ्रंट पेज असं अशा पद्धतीने आपलं ओपन होईल. फ्रंट पेज ओपन झाल्याच्या नंतर इथे वरती आपल्याला प्लस सॉरी पेन्सिलचा आयकॉन दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच आपल्याला थंबनेल जे आहे ना इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे खाली काही ऑप्शन्स आलेत, खाली कुठल्या एका ऑप्शनवरती क्लिक करून थंबनेल जे आहे ना ते आपलं सिलेक्ट करून घ्या. थंबनेल सिलेक्ट झाल्याच्या नंतर वरती आपल्याला टिकचं ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करून आपलं थंबनेल जे आहे ते सिलेक्ट होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीने खाली आपल्याला काही ऑप्शन्स दिसत आहेत, त्यामध्ये अल्टर्ड कॉन्टेंट आहे. याच्यामध्ये जर आपण स्वतः आपण व्हिडिओ बनवतोय तर इथे आपल्याला नो सिलेक्ट करायचं आहे. ए आयने जर बनवला असेल, कॉपी पेस्ट वगैरे असेल तर तुम्हाला इथे येस करावं लागतं. तर आपण नो करून घेतले. त्याच्यानंतर आपला नेक्स्ट ऑप्शन आहे इथे no no it's not made for kids, किड्ससाठी बनवलेले नाही म्हणून आपण इथे नो करून घेतला. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला नो केल्याच्यानंतर बघा विजिबिलिटी अनलिस्टेडच ठेवायची आहे. आता आपल्याला टायटल जे आहे ते आपलं टायटल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला माझा जो व्हिडिओ आहे तो डान्सशी रिलेटेड आहे, त्यामुळे मी काही डान्सचे हॅशटॅग जे आहे ना ते डान्सचे हॅशटॅग सिलेक्ट करत आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रेंडिंग आणि व्हायरल शॉर्ट हे जे हॅशटॅग आहे ना हे तुम्हाला याच्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. याच्यामध्ये यामध्ये तुम्हाला आपला व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होण्यासाठी खूप मदत होईल. तर नक्की हे जे दोन हॅशटॅग आहे ते यामध्ये तुम्ही नक्की लावा. याच्यामध्ये मी अजून एक हॅशटॅग लावून घेते आहे सबस्क्रायबर. माझे सबस्क्रायबर सध्या कमी आहेत म्हणून मी सबस्क्रायबरचा पण हॅशटॅग इथे वापरत आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे तुम्ही जे काही हॅशटॅग आहे ना ते तुम्ही इथे वापरू शकता, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होण्यासाठी आपल्याला खूप मदत होईल आणि व्हिडिओ याच्याने व्हायरल पण होत असतो मित्रांनो. तर आता या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, अपलोड शॉर्टवरती क्लिक करून आपला व्हिडिओ जो आहे तो अपलोड करायचा आहे. परंतु आपला व्हिडिओ अजून अपलोड झालेला नाही आहे मित्रांनो. तर पूर्णपणे अपलोड करण्यासाठी आपल्याला जायचं आहे वाय टी स्टुडिओवरती. आपण वाय टी स्टुडिओवरती आलो आहेत बघा इथे मित्रांनो. तर इथे तुम्हाला एक कॉन्टेंटचं ऑप्शन दिसतंय सेकंड नंबरचं, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे आपल्याला जो आपण व्हिडिओ अपलोड केला आहे ना तो इथे तुम्हाला दिसेल बघा, शॉर्टमध्ये पेंडिंगमध्ये दिसेल तुम्हाला. तर तो त्याच्यावरती क्लिक करायचा आहे बघा, एक सेकंड आपल्याला दिसेल इथे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक पेन्सिलचा आयकॉन येईल. पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपला जो काही आपल्याला अजून त्याच्यामध्ये काही ॲड करायचे आहे ना टॅक्स वगैरे, तिथे ते ऑप्शन आपल्याला ओपन होऊन जाईल. तर अशा पद्धतीने पेन्सिलच्या आयकॉनवरती मी क्लिक करून घेतलेले आहे. थोडंसं लोड लोड होण्यासाठी वेळ लागत असतो. तर इथे बघा आपल्याला टायटल ऑलरेडी आपण टाकलं होतं ते आपल्याला इथे दिसत आहे. तर आपल्याला डिस्क्रिप्शन जे आहे ते आपल्याला डिस्क्रिप्शन टाकून घ्यायचं आहे. तर डिस्क्रिप्शन टाकण्यासाठी आपल्याला टायटल जे आहे ना टायटलच आपल्याला पूर्णपणे इथे कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून आपल्याला डिस डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट करायचं आहे. आणि डिस्क्रिप्शनच्या खाली अजून जर तुम्हाला काही हॅशटॅग लावायचे असतील ना तर तेही तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या रिलेटेड लावू शकता. प्लस त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमचा काही मेल I D वगैरे असेल तर तुमचं कुठले चॅनल्सच्या लिंक असतील इंस्टाग्राम फेसबुकच्या, त्या पण तुम्ही ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये लावू शकता. तर सध्या माझं तसं काही नाही, मी फक्त एक्झाम्पलसाठी सांगते म्हणून मी फक्त एवढेच डिस्क्रिप्शन जे आहे ते टाईप करून घेतलेले आहे. तर त्या त्यानंतर बघा मित्रांनो खाली आपल्याला कॅटेगरीचं ऑप्शन येते. त्याच्यामध्ये कॅटेगरी जी आहे माझी एंटरटेनमेंट आहे. तर तुमची जी काही कॅटेगरी असेल ना इथे खूप सारी कॅटेगरी दिलेली आहे. जी काही कॅटेगरी आपली असेल ती आपण सिलेक्ट करून घ्या. कॅटेगरी सिलेक्ट झाल्याच्या नंतर बघा आपल्याला वरती जे ऑप्शन दिसतंय, एक सेकंड, ॲड टॅक्सचं ऑप्शन दिसतंय बघा आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला टॅक्स जे आहे ना ते ॲड करायचे. तर हे टॅक्स लावल्याच्या नंतरच तुमचा जो व्हिडिओ आहे तो सर्च सर्चेबलमध्ये जाईल मित्रांनो, आणि सर्च झाल्याच्या नंतर व्हिडिओ आपला व्हायरल होईल. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर इथे तुम्हाला जे टॅग्स आहे आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या रिलेटेड हे तुम्हाला इथे लावून घ्यायचे आहेत. आणि टॅग्स आता माझ्या डान्सच्या रिलेटेड आहे म्हणून मी सगळे डान्सचे लावते. तुमचे जे काय असेल ना व्हिडिओ त्याच्या रिलेटेड तुम्ही लावू शकता. आणि प्लस आपल्याला एक आवर्जून एक टॅग आपल्याला लावायचा आहे जो की आपल्या चॅनलचं जे नाव आहे ना तो चॅनलचं नाव टाकल्याच्या नंतर सर्च करण्यासाठी खूप इझी पडेल. तर अशा प्रकारे काही टॅग्स तुम्ही इथे लावून घ्या. मी लावून घेते.
आपणही आपल्या व्हिडिओ व्हिडिओचे रिलेटेड टॅग्स जे आहे ना ते इथे सिलेक्ट करून घ्या. टॅग्स आपण जास्तीत जास्त सात ते आठ पण करू शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्ही कमी पण करू शकता आणि जास्त पण करू शकता. टॅग्स मी लावून घेतलेले आहेत. टॅग्स लावल्याच्या नंतर आता आपल्याला विजिबिलिटी जी आहे ना ती इथे आपल्याला करायची आहे पब्लिक. पब्लिक केल्याच्या नंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर आपला जो व्हिडिओ आहे बघा आता तो अपलोड होतोय. थोडासा काही मिनटं घेत असतो अपलोड होण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपला शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो अपलोड होईल आणि खूप इझी पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे कशा पद्धतीने अपलोड करायचा मित्रांनो.
मित्रांनो, मी आशा करते की मी आता जी काही तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला नक्कीच समजली असेल. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माहितीसाठी, अपडेटसाठी माझ्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच व्हिडिओ आपल्यासाठी नवीन नवीन घेऊन येत जाईल मित्रांनो. नक्कीच आपल्याला या व्हिडिओमधून काही ना काही नक्कीच शिकण्यासारखं राहील शिकणं, तर नक्की माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.